नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. सध्या सायबर गुन्ह्यांच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. फोन हॅक करण्यापासून ते बँक खात्यातून पैसे काढण्यापर्यंत लाखो प्रकरणे समोर येत आहेत. दरम्यान या सायबर गुन्ह्यांच्या घटनांवर नजर मारली असता सायबर फसवणुकीच्या घटनांवरून उच्च शिक्षित लोकांना टार्गेट केलं जात आहे. असाच एक प्रकार पुण्यात समोर आलाय. IT अभियंत्याला थोडा नाही तर तब्बल 6 कोटी रुपयांचा गंडा घातलाय. याला मनी लॉन्ड्रिंगचा आरोप करत अभियंत्याला सायबर चोरट्यांनी जवळपास 6 कोटींचा गंडा घातलाय. याबाबत गुन्हा नोंदवण्यात आलाय. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना पुण्याच्या पाषाण भागात घडली. तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल असल्याची बतावणी करत 6 कोटी 29 लाख रुपयांची फसवणूक केली. IT अभियंत्याला डिजिटल अरेस्ट दाखवून लूट करण्यात आली. तुम्हाला केव्हाही अटक होईल अशी भीती घालून फिर्यादीची आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानुसार पोलिसांनी सायबर चोरट्यांविरोधात फसवणुकीचे आणि IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.